आज आम्ही सहकुटुंब देवदर्शनाला आलो. तर नमस्कार मंडळी, आपलं व्लॉगमध्ये स्वागत आहे. पहाटे पाच वाजता आम्ही निघालो. वाटेत गाडीमध्ये सीएनजी भरला आणि आम्ही आलो थेट गाणगापूरला. गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यामध्ये आहे. भीमा व अमरजा या पवित्र दोन नद्याचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे आणि या संगमामध्ये स्नान केल्याने भक्तांना आत्मशांती मिळते अशी श्रद्धा आहे. आम्ही सर्वजण संगमावर आलो. येथील पाण्यामध्ये वहिनी, आई व पप्पा यांनी श्रीफळ, बेल व दिवा लावून पूजा केली. मग आम्ही कपाळावर सर्वांनी गंध लावला. या संगमावर भक्ताकडून सामूहिक वाचन केलं जात होतं. आम्ही आलो आता दत्त मंदिराकडे. सकाळी लवकर आल्यामु आल्यामुळं इथं गर्दी नव्हती. पंधरा मिनिटात दर्शन केले. सर्वांनी मिळून एक सहकुटुंब फोटो घेतला आणि दर्शन करून बाहेर आलो. बाहेर आल्यावर अमृततुल्य चहा घेतला आणि निघालो अक्कलकोटला. वाटेतच रेल्वे फाटक लागलं. रेल्वे जाईपर्यंत थांबलो आणि लगेच निघालो. दहा वाजले होते. मग हॉटेल अभिनंदन येथे नाश्ता करण्यासाठी थांबलो. इथे नाश्ता केला आणि थेट आलो श्री स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. मी शिवण्याला घेऊन दर्शन रांगेमध्ये उभा होतो. शिवण्या मस्त हसत हसत मजा करत होती. आम्ही पोहोचताच आरतीला झाली सुरुवात. आरती झाल्यावर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि पुढे निघालो. हलक्याच्या पावसाला झाली सुरुवात. त्याच पावसामध्ये आम्ही आलो श्री क्षेत्र बाळे या ठिकाणी खंडोबाच्या दर्शनाला. इथं आल्यावर पाऊस थांबला होता म्हणून बरं, नाहीतर आम्ही भिजलो असतो. या ठिकाणी भक्त हातावर चापकाने मारत होते. हातावर चापकाने मारणे हा एक इथला धार्मिक विधी आहे, ज्यामध्ये देवाच्या कृपेने आपल्यावरील नकारात्मकता दूर होणे आणि देवाच्या आशीर्वादाने आपले कल्याण होणे हे यामध्ये दर्शवते. आम्ही सर्वांनी मनोभावे खंडोबाचं दर्शन केलं आणि पुढे निघालो. दुपारचे तीन वाजले होते. हॉटेल चूल या ठिकाणी आम्ही जेवणासाठी थांबलो. सर्वांनी मिळून दुपारचे जेवण केलं. या हॉटेलवर जेवण अतिशय चांगलं होतं. जेवण करून आता आम्हाला जायचं होतं सोनारीला. वाटेतच मुसळधार पावसाला झाली सुरुवात. पाऊस इतका जोरदार होता की रस्त्यावरील काही दिसेना झालं. तरीही अजय मिसाळ हा व्यवस्थित गाडी चालवत होता. एका एका तासापेक्षा जास्त वेळ मुसळधार पावसानं सगळीकडे झोडपलं होतं. रस्त्याच्या कडेच्या शेताला तळ्याचं स्वरूप आलं होतं. सोलापूर जिल्ह्याची सीमा ओलांडून आम्ही आलो सोनारीमध्ये काळ भैरवनाथाच्या दर्शनाला. इथे मात्र पाऊस नव्हता. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. मी फुटाणे घेतले होते या माकडांना देण्यासाठी. मी मंदिरातील बऱ्याच माकडांना फुटाणे दिले. हे माकड मात्र विशेष होतं. दोरीला उलट लटकून मस्त कसरत करून ते माझ्या हातातील फुटाणे घेऊन खात होतं. इथं मात्र आता कमाल झाली होती. माझ्या लक्ष नसताना एका माकडाने माझ्या हातातील फुटाण्याची पिशवी घेऊन ते पळून गेलं होतं आणि निवांत मंदिरावर जाऊन ते फुटाणे खात बसलं होतं. म्हटलं जाऊ दे, आपण त्यांच्यासाठीच घेतले होते. शिवांशला हाताला धरून मंदिराच्या बाहेर आलो. परांड्यामध्ये गाडीमध्ये सीएनजी भरला आणि इथं पण लगेच झाली मुसळधार पावसाला सुरुवात. पाऊस काय आमचा पिछा सोडायला तयार नव्हता. आम्हाला येरमाळ्याला दर्शनाला जायचं होतं, पण पावसाचं रौद्र स्वरूप आम्ही बघितलं आणि आम्हाला तो प्लॅन कॅन्सल करावा लागला. मोठ्या पावसामुळे रस्त्यावर सुद्धा पाणी साचलं होतं. त्यामुळे आम्ही गौडगाव मार्गे न येता आम्ही धाराशिव मार्गे तुळजापूरला आलो. तुळजापूर जवळ आल्यावर जुना सभानंद हॉटेल या ठिकाणी आम्ही रात्रीचं जेवण केलं आणि आम्ही थेट आलो घरी.